हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर Antarpaat ही मालिका लवकरच कलर्स मराठीवर आपल्या भेटीला येते आणि अ, इथे आज केळवणाचा घाट घातला आहे. खरं तर इथे आल्यावर मला एक सरप्राईज मिळालं आहे, म्हणजे अ, जीवाची होतिया काहिली या मालिकेतनं घराघरात पोचलेली pratiksha shiwankar या मालिकेत एक स्पेशल पात्र साकारते. ते स्पेशल पात्र काय आहे तिला आपण विचारूया आणि बरंच काही ट्विस्ट अँड टर्न्स आहे असं मला कळलं आहे. सो प्रतीक्षा, खूप स्वागत पुन्हा एकदा अनेक महिन्यांनी. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी मजेत आहे. बरं, जीवाची होतिया काहिली ही या मालिकेने इतकं प्रेम मिळालं प्रेक्षकांचं आणि घराघरात पोहोचलीस तू. त्या मालिकेनंतर मस्त एन्जॉय केलास ना क्वालिटी टाईम फॅमिलीसोबत?
हो, खूप खूप.
मी बघत होती स्टोरीज वगैरे, स्टेटस वगैरे, छान एन्जॉय केलं. पण त्यानंतर बॅक टू वर्क असं कधी वाटलं की नाही नाही आत्ता बॅक टू वर्क केलं पाहिजे?
अ, खरं सांगू, माझ्या डोक्यात ते कॉन्स्टंटली होतं. मला असं की नाही, अ, मला ब्रेक घ्यायचा आहे किंवा हे माझ्या डोक्यात नव्हतं. मला असं होतं की जर चांगलं काम आलं तर आपण घ्यायचं. पण त्याचबरोबर मला माझ्या घरच्यांबरोबरही वेळ घालवायचा होता. सो ते मी जरा बॅलन्स करत होते की हां ठीक आहे, चांगलं काम आलं की लगेच घेऊया, नाहीतर जरा थांबूया, थांबायला काही हरकत नाही.
पण त्या मालिकेत ना एकदम तू अ, बोलतात ना ट्रेडिशनल, पण ह्याच्यामध्ये जरा एक्सप्लोअर करायला मिळतंय, कसं वाटतं?
छान छान, मस्त वाटतंय. म्हणजे अ, मला पण असं कॉस्ट्युम म्हणून काहीतरी वेगळा ड्रेस आणि एक वेगळा लुक, मज्जा येते मला.
मलाही आता तुला, कारण का ते गजरा आणि ती साडी त्याच्यामध्ये बघायची सवय होती, तर आत्ता मला बघताना खूप भारी वाटतंय. पण एक कलाकार म्हणून आपण भलेही एक लीड मालिका केली असते, पण एक बॅक ऑफ the mind एक इन्सिक्युरिटी म्हणून कधी कधी असं निगेटिव्ह थॉट येतो का की आता पुढे काय, किंवा त्या मालिकेनंतर पुढे काय, असा एक थॉट आला होता?
हो, ऑब्व्हियसली कलाकार प्रत्येक आपल्याला एक वाटतं की आपण चांगलेच पात्र साकारावीत, आपलं काम घराघरापर्यंत पोचावं, सगळ्यांनी आपल्याला ओळखावं, हे प्रत्येक कलाकाराला वाटतं. बरीच लोकं ती गोष्ट डिनाय पण करत असेल, पण हे वाटतं कलाकार म्हणून. तर ती गोष्ट होती माझ्या बॅक ऑफ the mind की ज- जसं रेवतीचं कॅरेक्टर लोकांनी ज्या ज्याच्यावर प्रेम केलं, तसं ह्याही कॅरेक्टरवर लोकांनी प्रेम करावं किंवा हेही घराघरात पोचावं, अशी मी खरंच अपेक्षा आहे माझी अजूनही.
पण Antarpaat या मालिकेत तुझं कॅरेक्टर काय असणार आहे? कारण का इथे आल्यावर मलाही सरप्राईज मिळालं की प्रतीक्षा तू आहेस या मालिकेत, काय सांगायला आवडेल?
अ, पात्र हे अ, एक तर ही खूप श्रीमंत घरातली मुलगी आहे, तिचे वडील आमदार आहेत आणि पण तिची नाळ फार साध्या गोष्टींशी जुळलेली आहे. म्हणजे ऑब्व्हियसली तिच्या कॉलेजमध्ये ती भयंकर रूड आणि ॲरोगंट वाटतीये, पण अ, जे तिचं प्रेम आहे क्षितिज, क्षितिजवर तिचं मनापासून प्रेम आहे, त्याचं तिच्यावर मनापासून प्रेम आहे. पण त्यांच्या आयुष्यात असं काहीतरी घडतं, एक वेगळं वळण येतं आणि त्याला गौतमीशी लग्न करावं लागतं. आणि तेच जसं तुम्ही प्रोमो बघितलंय की तो तिला लगेच त्याच ह्याच्यात घटस्फोट मागतो. आता ते कसं होणार आहे आणि काय होणार आहे हे तुम्हाला मालिका बघितल्यावर कळेल. पण अ, हो, त्याचं त्याच्या आयुष्यातली पहिली मुलगी म्हणून जान्हवीचं कॅरेक्टर मी प्ले करतेय.
की सोज्वळ असेल एक्स पण आणि तितकीच आपली लीड जी हिरोईन आहे ती पण तितकीच गोड आहे. पण अ, राजसुद्धा एका मालिकेत आता लीड रोल साकारतोय. त्याला जेव्हा ती मालिका मिळाली होती तेव्हा फोन वगैरे किंवा असं कॉंग्रॅच्युलेशन्स काय कॉन्व्हर्सेशन झालं होतं त्या?
हो हो, जेव्हा त्याचा पहिला प्रोमो आला तेव्हा मी त्याला लगेच फोन केला, अरे कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे वगैरे. आणि आता ह्या मालिकेबद्दल मी अजून कोणालाच सांगितलं नाही आहे. सो I don't know, जेव्हा तो हे इंटरव्ह्यूज बघेल किंवा पहिल पहिला एपिसोड बघेल तेव्हा त्याची रिॲक्शन काय असेल मला खरंच काहीच कल्पना नाही आहे.
मला असं वाटतं मी त्याला आता मेसेज करावा की अरे प्रतीक्षाला पण मालिका मिळाली आणि आम्ही आमची भेट झाली. मला असं वाटतं तो लगेच कॉल करेल तुला की कसं काय चाललं आहे आणि काय सांगितलं नाहीस तू आम्हाला. पण एक अ, पहिल्या मालिकेत तू एक साऊथ इंडियन कॅरेक्टर साकारलेलंस, त्यावरून एक साऊथ इंडियन सिनेमा करायला आला.
हो अगदीच, म्हणजे माझी खूप इच्छा आहे की जर असं तुझा हा ही बाईट ना खूप पसरू देत सगळ्यांपर्यंत आणि मला प्लीज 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 खरंच मला एक साऊथ इंडियन सिनेमा करायला खूप आवडेल.
मॅनिफेस्ट करूया आपण, मॅनिफेस्ट. पण तो लुकही तितकाच अ, बोलतात बोलतो ना पॉवरफुल होता तुझा आणि मला असं वाटतं तो लुक जर तिथपर्यंत पोहोचला असेल तुला लगेच ऑफर येईल.
यार खरंच असं जर झालं ना खरंच मग मी तुला पार्टी देईन.
मग तर आता मी मॅनिफेस्ट करेन. पण अ, काय सांगशील, किती दिवस झालेत शूटिंग सुरू झालं आहे आणि बॉन्डिंग कसं जुळून आलं आहे सगळ्या कास्ट?
सगळं हो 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 सगळे नवीन चेहरे.
नवीन सगळे
खरं मी कलर्स मराठीवरही पहिल्यांदा काम करतेय, त्यामुळे सगळीच जण माझ्यासाठी नवीन आहेत, पण छान छान जुळलंय आमचं. आणि स्पेशली रश्मीचं आणि माझं फार लवकर जमलं.
म्हणजे काय ऑपोजिट
<laughs> नाही, आमच्या दोघींचं ना फार लवकर बॉन्डिंग झालं एकदम. आणि आता म्हणजे आमचं असं फक्त एक लुक गेले की आम्हाला कळतं की काय म्हणायचं हिला किंवा काय म्हणायचं हिला. सो मज्जा येते.
ऑफ कॅमेरा बॉन्डिंग आहे, पण ते ऑन कॅमेरा आम्हाला जरा वेगळंच दिसणार आहे. सो खूप मज्जा येणार आहे हे सगळं बघायला, कारण का इथे ट्विस्ट काय ते मला कळलं आहे, पण प्रेक्षक आपल्याला जरा थांबावं लागेल. सो खूप एक्साइटमेंट आहे आणि ऑल the very Pratiksha. काय सांगशील मालिकेसाठी, काय अपील करशील प्रेक्षक?
वेगळी मालिका आहे आणि माझे कॅरेक्टर वेगळे आहे त्यामुळे आणि काय म्हणते एकूण स्टोरी प्लॉट वेगळा आहे. प्लीज माझं काम बघा अशी मी तुम्हाला <laughs> हे करते, इच्छा व्यक्त करते. आणि हेच एक वेगळी स्टोरी आहे. आणि काय म्हणते ही जी तिन्ही पात्र आहे, जान्हवी, गौतमी आणि क्षितिज, ही प्रत्येकाच्या घरात असणारी पात्र आहे. म्हणजे प्रत्येकाचं आयुष्यात एकदा तरी ब्रेकअप होतंच. त्यानंतरचा जो एक फेज आहे दोघांचाही, जान्हवीचा, क्षितिजचा आणि त्यात अडकलेली गौतमी, सो ह्या ह्या गोष्टी ना प्रत्येकाच्या घरात घडतात. सो हे लोकांना बघायला आवडेल असं मला वाटतं. आणि प्लीज नक्की बघत राहा आमची मालिका Antarpaat, संध्याकाळी साडेसात वाजता फक्त कलर्स मराठीवर.
म्हणजे आता हे अ, पंचवीशी नंतरची जी मुलं मुली आहेत त्यांना रिलेट होणारी गोष्ट आहे. मला असं वाटतं की लग्न ठरते आता काय करायचं त्या जरा पेचामध्ये पडलेली. Thank you so much Pratiksha, खूप अ, शुभेच्छा तुला या मालिकेसाठी.
Thank you, thank you so much.